नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे नोटीस नंबर सत्तावीस, सीईटी सेल मार्फत neet युजी दोन हजार पंचवीस साठी spot round group A M B B S B D S साठीचा स्पॉट राऊंड डिक्लेअर झालाय आणि त्याच्यासाठी सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी सतरा तारखेला काल जो आहे ते सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालेला आहे. त्याचबरोबर इलिजिबल कॅन्डिडेटची यादी जी आहे ती आज येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन ऑल इंडिया कोट्यामध्ये mbbs bds मध्ये झालेलं आहे तिसऱ्या राऊंडमध्ये आणि ऍडमिशन आहेत अशा विद्यार्थ्यांना एलिजिबल केलं जाणार नाही. आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड पर्यंत महाराष्ट्र राज्यामधल्या mbbs bds मध्ये फक्त जर तुमचं अलॉटमेंट झालेलं असेल आणि ऍडमिशन घेतलेलं असेल किंवा नसेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना एलिजिबल केलं जाणार नाही. हे एलिजिबल नसणारे विद्यार्थी सोडून जे एलिजिबल विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आता आपल्याला स्पॉट राऊंडसाठी म्हणजे त्याला इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असं म्हटलं जाते, तो डिक्लेअर झालेला आहे आणि त्याच्यासाठीचं वेळापत्रक पण डिक्लेअर झाले. आणि अठरा, एकोणीस आणि वीस तारखेच्या संध्याकाळी संध्याकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत आपल्याला संपूर्ण प्रोसेस mbbs bds ची या वर्षीची संपणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगू इच्छित आहे, तो म्हणजे आपल्या सर्वांनी विद्यार्थ्यांनी मेल करायचे आहे आणि मेल करण्यासाठी दोन प्रकारचे फॉर्म उपलब्ध आहेत सीईटी सेलवरती. एक तर पंच्याऐंशी टक्के साठी ज्यांचं पंच्याऐंशी टक्क्यासाठी अप्लाय करायचं अशा विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर ज्यांना पंधरा टक्क्यासाठी अप्लाय करायचं अशा विद्यार्थ्यांनी एक मेल करण्यासाठीची संधी उपलब्ध आहे. <clears throat> तर इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी आपल्याला प्रत्यक्षात इन्स्टिट्यूट लेवलवरती जायची आवश्यकता नाही. जो सीईटी सेलवरती उपलब्ध असणारा पंच्याऐंशी टक्क्याचा आणि पंधरा टक्क्याचा फॉर्म आहे, ज्यांना पंधरा टक्क्यासाठी अप्लाय करायचं आहे त्यांनी पाच किंवा सहा हजारचं रजिस्ट्रेशन केलेलं असलं पाहिजे. आणि ज्यांना मेरिट कोट्यासाठी अप्लाय करायचं आहे mbbs आणि bds साठी त्या विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्क्याचा कोट्याचा जो फॉर्म आहे तो आपल्या हाताने भरायचा, त्याच्यामधले डिटेल्स सर्व गोष्टी आहेत ते भरायचे. आणि आपल्याला जो ज्या कॉलेजमध्ये सीटचं सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालेलं आहे त्या कॉलेजमध्ये आपल्याला मेल करायचा आहे. एक तर मेल I D आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. सर्व ज्या ठिकाणी सीट्स उपलब्ध आहेत त्यापासून के जे सोमय्यापासून ते प्रायव्हेट कॉलेजेस आणि गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेट कॉलेज bds चे पंचवीस कॉलेजेस आणि गव्हर्नमेंटचे प्रायव्हेटचे असणारे एम mbbs चे अठरा कॉलेजेसमध्ये ह्या सगळ्यांचे मेल I D त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि टेलिफोन नंबर पण दिलेला आहे. म्हणजे त्या मेल I D वरती आपल्याला मेल करायचा आहे. या सर्व विद्यार्थी आणि पालकांनी मेल करायचं आहे आणि त्यानंतर मेरिट लिस्ट आपल्याला लागणार आहे. त्याचं वेळापत्रक जे आहे ते आपल्याला डिक्लेअर झालेलं आहे. आज अठरा तारखेला ऑफिशियल ईमेल म्हणजे college to mention in list attached, जी तुम्हाला आता लिस्ट अटॅच दिलेली आहे त्याच्यावरती मेल करायचा आहे.
त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्टर्ड I D वरूनच तुम्हाला फोन मेल करायचा आहे हे लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कोणत्याही मेलवरून करता येणार नाही किंवा एकाच माणसानं शंभर मेल केले तर चालणार नाही. ज्यांचा सीईटी सेलकडे मेल I D आहे त्याच मेल I D वरती करायचा आहे, हे एक लक्षात ठेवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना mbbs bds च्या ग्रुप ए मध्ये स्पॉट राऊंड साठी फॉर्म ज्यांना भरायचा आहे पंच्याऐंशी टक्के किंवा पंधरा टक्क्यासाठी, त्या विद्यार्थ्यांनी सीईटी सेलवरती उपलब्ध असणारा फॉर्म आपण पहिल्यांदा डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची. ज्या कॉलेजसाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्या कॉलेजचं नाव आणि त्याचं डिटेल्स आणि आपल्या सर्व गोष्टी म्हणजे रोल नंबर, neet चा score card, all India rank, तुमचं विद्यार्थ्याचं नाव असेल किंवा तुमचा स्कोअर असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्स आपल्याला भरायचे आणि हा भरलेला फॉर्म असेल आणि आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते कलर्ड स्कॅन कॉपीज करून त्याच्याबरोबर अटॅच करायचे. याची एक फाईल बनवायची आपल्याला त्या सर्वांची, एकतर तो फॉर्म आणि त्याच्याबरोबर सर्व डिटेल्स जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स एक स्कॅन करून घ्यायचं आहे. आणि जो रजिस्टर्ड मेल I D आहे तुमचा, विद्यार्थ्यांनी जे दिलेला आहे म्हणजे सीईटी सेलकडे जो दिलेला मेल I D आहे, मग तो पालकाचा असू शकेल किंवा विद्यार्थ्याचा असू शकेल, त्याच्यावरून मेल करायचा आहे. आता मेल तुम्ही किती कॉलेजला करू शकता, प्रायव्हेट कॉलेजला कितीही कॉलेजला तुम्ही मेल करू शकता, सर्व कॉलेजला सुद्धा मेल करू शकता. मेल I D notice number मध्ये दिलेला आहे, त्या मेल I D वरती मेल करू शकता. परंतु एका मेल I D वरती एका कॉलेजला फक्त एकच मेल करायचा हे लक्षात ठेवा. आता समजा अठरा कॉलेजेस आहेत mbbs चे, तर अठरा कॉलेजला सुद्धा तुम्ही मेल करू शकता. जो काही त्यांचा मेल नंबर जो आपला सीईटी सेलने आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे वेळापत्रकामध्ये, त्यानुसार मेल करायचा आहे. वेळापत्रकानुसार भरलेली मेरिट लिस्टची उपलब्ध जागाची एक निवड यादी आपल्याला वेबसाईटवरती उपलब्ध होणार आहे. आज रात्री ती उपलब्ध होईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या निवड लागलेली आहे, म्हणजे कुणाकुणाचं सिलेक्शन झालंय याची निवड यादी आपल्याला लागणार आहे. या संदर्भामध्ये सर्वात काही इन्फॉर्मेशन तुमच्या समोर पाहिजे असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याशी संपर्क करता येतात. बाकी सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगत आहे, तो म्हणजे सर्व म्हणजे आता ही प्रोसेस अगदी अंतिम मोडला आलेली आहे, म्हणजे वीस तारखेच्या संध्याकाळी संपूर्ण प्रक्रिया mbbs आणि bds ची संपणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे किंवा कन्फर्म होणार आहे त्यांचं ऍडमिशन वीस तारखेच्या पुढे जाणार नाही. ज्यांचे डॉक्युमेंट्स दुसऱ्या कॉलेजला कुठे अटॅच असतील त्यांना त्यांनी काढून घेऊन या, शंभर टक्के या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर घेऊन आला तरी चालू शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या रजिस्टर्ड मेल I D वरनं हे तुम्हाला फॉर्म करायचे. पंधरा टक्क्यासाठी आणि पंचवीस पंच्याऐंशी टक्क्यासाठी वेगवेगळे फॉर्म भरले तरी चालू शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हा स्पॉट राऊंड आहे, आता ऑनलाईन स्वरूपामध्ये दुसरा राऊंड लागणार नाही. त्याचबरोबर एक लिस्ट पण लागलेली आहे, त्याच्यामध्ये जे काही ऑनलाईन स्वरूपामध्ये शिल्लक जागा राहिलेल्या होत्या आणि त्यांनी चॉईस दिलेलं होतं bds कॉलेजसाठी, फक्त त्यामध्ये गव्हर्नमेंट bds कॉलेजसाठीच ते आहे आणि त्याची सुद्धा एक लिस्ट लागलेली आहे. नायर डेंटल कॉलेज पासून ते G M G M C Buldhana, म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये फक्त बुलढाण्यामध्ये एक जागा आहे, साताऱ्यामध्ये एक जागा आहे, त्याची पण अलॉटमेंट झाले. मात्र गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्याला कसल्याही प्रकारची मेल करण्याची आवश्यकता नाही, किंबहुना त्या ठिकाणी तुम्हाला स्पॉट राऊंड नाही. हा जो स्पॉट राऊंड आहे फक्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये आहे, त्याचं सीट मॅट्रिक्स आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. त्यानुसार तुम्ही एक माणूस, एक विद्यार्थी आपल्या रजिस्टर्ड मेल I D वरून सर्व ज्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचंय त्या ठिकाणी तुम्ही मेल करू शकता. मेरिट कोट्यासाठी वेगळा मेल करा आणि I Q कोट्यासाठी वेगळा मेल करायचा आहे. गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी मग ते डेंटल असू दे किंवा गव्हर्नमेंट असू दे, medical College असू दे, याच्यासाठी तुम्हाला मेल करण्याची आवश्यकता नाही. एक मेरिट लिस्ट उपलब्ध झालेली आहे, त्यानुसार तुम्हाला त्या लिस्टनुसार तुमचा जर नंबर लागलेला असेल, फक्त त्याच्यामध्ये खूप कमी म्हणजे बावीस विद्यार्थ्यांची जी यादी लागली, फक्त बावीस सीट आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये mbbs आणि bds चे गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सगळे कॅटेगरीचे, त्याची लिस्ट आज पब्लिश झाले. त्यांना सुद्धा तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत कॉलेजवर जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. हे पण सर्वात महत्वाचं टॉपिक आहे. स्पॉट राऊंड डिक्लेअर झाला mbbs bds साठी, तुम्हाला मेल करायचा आहे, प्रत्यक्ष जाऊन फॉर्म भरायचं गरज नाही, सगळ्या गोष्टी ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना यामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे असे सर्व विद्यार्थी मेल करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनसाठी काही क्वेरी असतील ते आम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमचं आयुष्यातला करिअरचा टप्पा महत्वाच्या टप्प्यावरून ठेपल्यानंतर तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज आपल्याला हवी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
अगदी
एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.